chava म्हणजेच शंभूराजे यांचा संस्कृत भाषेतील budhbhushan जनसामान्यांची भाषा म्हणजे मराठी भाषेत तेही सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये पोचवणाऱ्या shambhuvarman Krut Budhabhushan या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट सिरीजमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला पहिल्या अध्यायातील anyokti कलशमधील अथ चंद्रस्य हा भाग सुरू आहे आणि आजचा पहिला श्लोक हा श्लोक क्रमांक 72, हा श्लोक क्रमांक 72 असा आहे. शिरसा धार्यमानोपि सोमः सौम्येन शंभुना तथापि कृशंता धत्ते कष्टः खलु पराश्रयः. शिरसा म्हणजे शिरावर, धार्यमानोपि सोमः सौम्यान शंभुना म्हणजे धार्य धारण केलेला आहे, मस्तकावर धारण केलेला आहे. कुणाला धारण केलेला आहे? सोम चंद्राला श्री शिवशंकराने आपल्या मस्तकावर धारण केलेला आहे. हा शीतल असणारा जो chandra शिवशंकराच्या मस्तकावर जाऊन बसलेला आहे तो कसा आहे? अतिशय सौम्य आहे. शंभू राजांना महादेवाच्या श्री शंकराच्या मस्तकावर असलेला हा chandra अतिशय सौम्य आणि शीतळ दिसत आहे. त्याचं तेज हे सूर्यासारखं तेजस्वी त्यांना वाटत नाही, कुणालाच वाटत नाही, कारण ते नाहीच आहे. तो शीतल आहे, शांत आहे. भलेही शिवशंकराच्या मस्तकावर असेल तरीही तो कसा आहे? शांत आहे. त्याला फार काही मोठं असं ओजस्वी असं तेज नाही. त्याला मिळणारी जागा ही अतिशय उच्च प्रतीची आहे. तथापि कृशंता धत्ते कष्ट खलु पराश्रय. आणि वर जाऊन सुद्धा शिवशंकराच्या मस्तकावर बसून सुद्धा बाजूला गंगा आहे, पार्वती देवी आहे शिवशंकरासोबत. या सर्वांचा सहकार्य, या सर्वांचं प्रेमही त्याला मिळत आहे. जनमानसाचा आदरही त्याला मिळत आहे, कारण सर्वजण शिवशंकराला नमस्कार करतात, त्यावेळी चंद्राला सुद्धा काय करतात? नमस्कार करतात. तरीही तो कृश कृश होत आहे, तरीही तो काय होत आहे? खराब. याचं कारण काय आहे? तर खलु पराश्रय. कारण हे जे मिळणारं प्रेम आहे हे कुणामुळे आहे? हे शंकरामुळे आहे. चंद्राच्या स्वतःच्या कर्तृत्वाचं प्रेम आहे का? नाही. म्हणजे जरी चंद्राला सर्व काही मिळत असलं तरी तो कसा आहे? पराश्रयी आहे, शिवशंकराचा आश्रित आहे. त्यामुळे तो काय दिसत आहे? वरचेवर वरचेवर कृश दिसत.
म्हणजे तुम्ही कुठल्याही उच्च पदावर कुठेही जाऊन बसला, तुम्हाला आज लोक कितीही मान सन्मान देत असतील तरी जर ते तुमच्या कर्तृत्वानं तुम्हाला मिळत असेल तर अतिशय सुंदर गोष्ट आहे. परंतु तुम्ही जर पराश्रित असता आणि दुसऱ्यांच्या कुणाच्या कर्तृत्वाचा लाभ तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही कसे असणार? हे चंद्रासारखे क्षीण क्षीण होत जाणार. वर करून जरी सुंदर दिसत असाल तरी तुमचा अंतरात्मा काय होणार? खोलवर दुखावणार. तो हळूहळू हळूहळू काय होणार? खचत जाणार. कारण हे जे मिळणार सगळं आहे हे आपल्या स्वकर्तृत्वाचं नाही, पराश्रयी आहे, दुसऱ्यांमुळे मिळालेलं आहे. त्यामुळे ते दुःख आपल्या मनामध्ये असणारच. anyokti कलशाचा हाच अर्थ. म्हणजे पराश्रयी राहून मोठा मान सन्मान मिळवण्यापेक्षा स्वकष्टाचा, स्वअर्जित आपलं छोटस राज्य जरी असेल, आपली छोटीशी जरी कमाई असेल तर ती कधीही कशी असते? श्रेयस्कर असते. ते आपल्या चेहऱ्याला, आपल्या जीवनाला काय करत असते? तेज देत असते. आणि पराश्रयी मिळालेलं फार मोठंही आपल्याला फार आनंद देत नाही, असा हा शंभूराजांचा विचार आहे. लोकांच्या लाचाऱ्या करून मिळणाऱ्या पुरणपोळीपेक्षा आपली कष्टाची ठेचा भाकर ही श्रेष्ठ असते. आणि हाच विचार या श्लोकामधून शंभूराजेंनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि महाराजांचं चिंतन किती खोल आहे हे आपल्या या गोष्टीतून लक्षात येतं. आणि महाराज हे करते आहे आणि स्वतःच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांनी या सगळ्याचा अंतर्भाव केलेला आपल्याला दिसून येतो. आता चंद्रस्य मधील या पुढचा श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 73. हा श्लोक असा आहे. लब्धम जन्म सह श्रिया श्रियमपि त्रैलोक्यभूषाकार स्थित्यर्थम परमेश्वरोभ्युपगतस्तेनापि मूर्ध्ना कृतः वृद्धिशीतकरस्तथापि न गतः क्षीणं परं प्रत्युत प्रायः प्राक्तनमेव कर्म बलवत्कः कस्य कर्तुं क्षमः. लब्धम जन्म सह श्रिया श्रीमपि, श्रिया म्हणजे लक्ष्मी देवी, लक्ष्मी देवी सोबत ज्याचा जन्म झालेला आहे. आपल्याला मागच्या पॉडकास्टमध्ये सांगितल्याप्रमाणे आठवत असेल की समुद्र मंथन केलं आणि समुद्र मंथनातून जी निघालेली 14 रत्न आहेत, ह्या 14 रत्नापैकी एक chandra आहे, एक ही लक्ष्मी देवी आहे. म्हणजे लक्ष्मी देवी सोबत ज्याचा जन्म झालेला आहे तो मागच्या श्लोकामध्ये म्हटल्याप्रमाणे शिवशंकराच्या मस्तकावर आहे. फक्त शिवशंकराच्या मस्तकावर आहे असं नाही, तर त्रैलोक्य भूषाकार ह्याला संपूर्ण त्रिलोकाचं भूषण म्हणून लोक काय करतात, याचं कौतुक करतात. मग स्थित्यर्थम परमेश्वरोभ्युपगतेस्तनापि मूर्ध्ना कृत, आणि मग अशा या भूषण ठरलेल्या चंद्राला परमेश्वरानं, शिवशंकरानं त्यांच्या जवळ ठेवण्याचा प्रयत्न, फक्त जवळच नाही तर मूर्धनाकरता अतिशय उच्च अशा त्यांच्या मस्तकावर त्याला काय केलेलं आहे, धारण केलेलं आहे. आणि एवढी उच्च ठिकाणची जागा त्याला प्राप्त झालेली आहे. जगातल्या कुणालाही ही जागा मिळालेली नाही जी चंद्राला मिळालेली आहे. आणि शिवशंकरांनी त्यांना ही जागा दिलेली आहे. वृद्धी शीतकरस्तथापि न गतः क्षीणः परम प्रत्युत. एवढी मोक्याची जागा मिळाली आहे, एवढा मान सन्मान मिळालेला आहे. शिवशंकर, लक्ष्मी, पार्वती, गंगा ह्या सर्वजण त्याला अतिशय आपुलकीनं वागवत आहेत, तरी पण त्याची वृद्धी होत नाही, तो तेवढाचा तेवढाच राहिलेला आहे. शीतकर आहे, तो अतिशय थंडावा देणारा आहे, शिवशंकराला थंडावा देणारा आहे, परंतु तो क्षीण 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 होत चाललेला आहे. का बरं क्षीण होत असेल हा? प्रायः प्राक्तनमेव कर्म बलवत्कः कस्यं कर्तु क्षमः. त्याचं जे प्राक्तन आहे, त्याचं जे नशीब आहे, ह्या नशिबामध्येच हे लिहिलेलं आहे की काय, असं महाराज या ठिकाणी म्हणतात. आणि मग कर्मापेक्षा प्राक्तन हे जास्त श्रेयस्कर आहे की काय, असा महाराजांचा विचार या चंद्राकडे पाहून त्यांच्या मनामध्ये. एवढ्या उच्च ठिकाणी जाऊन सुद्धा स्वतःची वैयक्तिक वृद्धी होत नाही, हे प्राक्तनही असू शकतं, परंतु असं का असेल बरं की त्याची वृद्धी होत नाही? मोठ्या झाडाखाली छोटी झाडे वाढत नाहीत. महाराजांना हेच या ठिकाणी म्हणायचं असं, कारण उच्च स्तरावर जाऊन सुद्धा मागील श्लोकामध्ये चर्चा केल्याप्रमाणे हा चंद्र कसा आहे? पराश्रयी आहे, तो शीतल आहे, रात्रीच्या वेळी तिमिरावर मात करणारा आहे, सर्व देवांना प्रिय आहे, समुद्र मंथनासारखे एवढं मोठं कार्य करून त्याला प्राप्त केलेलं आहे, संपूर्ण या त्रैलोक्याचा भूषाकार आहे. परंतु हा परंतु फार महत्वाचा, तर परंतु तो कसा आहे? पराश्रयी आहे. भलेही देवाचा आश्रित आहे, परंतु आश्रित आहे. आश्रिताला विकास, वाढ, प्रगती, वैयक्तिकता काहीही नसते, कारण तो जे काही करतो हे सर्व काय असतं, कुणीतरी दिलेलं असतं, आणि तो जे काही प्राप्त करतो ते साहजिकच ज्याचा तो आश्रित आहे हे त्याला जाऊन मिळत असतं.
त्यामुळे चंद्रानं कितीही जरी कोशिश केली आपण आपलं स्वतःच अस्तित्व निर्माण करण्याची, तरी तो करू शकत नाही. म्हणूनच महाराजांनी संपूर्ण देशावर, किंबहुना आजच्या भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तानवर सत्ता असलेल्या मुघल बादशहाचा मांडलिक होण्याचं नाकारलं आणि स्वतःचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला, किंबहुना प्राणार्पणही दिलं, मात्र स्वातंत्र्य त्यांनी दिलं नाही. कारण पुन्हा या चंद्रासारखी अवस्था महाराजांची झाली असती की दुसऱ्याचा आश्रित झाल्यानंतर पुन्हा जे काय आहे ते बादशाहच, आपलं काय. म्हणून शंभूराजे एका ठिकाणी म्हणतात की आबासाहेबांची इच्छा ते करणे आम्हासी अगत्य, म्हणजे वडिलांची जी इच्छा आहे तेच करणं आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून स्वराज्याचा मंत्र त्यांनी शेवटपर्यंत जपला. अशा पद्धतीनं भलेही देवाच्या मस्तकावरचा चंद्र होण्यापेक्षा छोटासा आपला काजवा जरी आपण असलो तरी तो कसा असतो, श्रेयस्कर असतो. आणि ही शिकवण महाराजांनी त्यांच्या आचरणातून, त्यांच्या लेखनातून आपल्याला दिली. आणि या एवढ्या महान शिकवणीबद्दल महाराजांचे धन्यवाद मानावे तेवढे कमी आहेत. स्वतःच्या आचरणात आणि लेखनातही सारखीच शिकवण महाराजांनी दिलेली आपल्याला दिसून येते. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, तसे महाराज बोले तैसे चाले होते. आणि त्यांच्या जीवनातला घटनाक्रम आणि त्यांचा हा बुधभूषणचा sandesh हा अतिशय चपकलपणे मिळतो. यातच महाराजांचं मोठेपण येतं. आणि आजच्या दिवशी पुन्हा एकदा महाराजांच्या मोठेपणाला मुजरा करूया आणि या ठिकाणी थांबूया. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.